खुसखुशीत साबुदाणा बटाटा पळी पापड वर्षभर टिकणारे, झटपट होणारे आणि दुप्पट फुलणारे. साहित्य बघूया. चिली फ्लेक, जिरे, एक बटाटा सोलून घेतला आहे, चवीपुरते मीठ आणि एक वाटी साबुदाणा आपण सात ते आठ तास भिजत घातलेला आहे पाण्यामध्ये. एक वाटी साबुदाण्याला आपण चार ते साडेचार वाटी पाणी घेतले आहे. पाणी उकळवायला ठेवूया. त्यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. तोपर्यंत बटाटा किसून दोन वे दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे बटाटा, म्हणजे स्टार्च निघून जाईल. पाण्याला उकळी आली की साबुदाणा घालूया आणि आपल्याला दहा मिनटं शिजवून घ्यायचा आहे. हलवत राहायचे आहे. घट्टसर व्हायला लागले मिश्रण की त्यामध्ये बटाट्याचा किस घालूया आणि अजून दहा मिनटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. बघा, एक जीव झाले आहे, थोडे ट्रान्सपरंट पण दिसू लागले आहे. त्यानंतर त्यामध्ये घालूया जिरे आणि चिली फ्लेक्स आणि अजून आपल्याला पाच मिनिट शिजवून घ्यायचे आहे. असे टोटल आपण वीस ते पंचवीस मिनिट शिजवून घेतले आहे. मग आपले मिश्रण तयार आहे. जिऱ्याचा फ्लेवर खूप छान उतरला आहे. आता आपण पापड घालूया. पापड घालताना मिश्रण आपोआप स्प्रेड नाही झाले पाहिजे, म्हणजे आपले सर्व मिश्रण शिजलेले आहे. हे पापड फटाफट होतात. सर्व पापड घालून घेऊया आणि दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊया. किती छान ट्रान्सपरंट दिसत आहे आणि त्यावरती चिली फ्लेक्स रेड कलरचा खूप सुंदर दिसत आहे. तळून घेऊया. तळल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचा किस लांब लांब इतका सुंदर दिसतो ना, असे आपले खुसखुशीत बटाटा पापड तयार आहे. करून बघा.